जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही जर SSC GD 2026चा फॉर्म भरलेला असेल किंवा भरणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खास करून हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. जर तुम्ही SSC GD 2026चा फॉर्म भरताना चुका केलेल्या असेल किंवा तुमच्याकडून ही जर चूक झालेली असेल तर तुमचा फॉर्म डायरेक्ट रिजेक्ट होणार आहे. त्यासाठी मित्रांनो, तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ नये म्हणून खास करून तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलोय. तुमच्याकडून जर काही चुका झाल्या असेल फॉर्म भरताना तर तुम्ही त्या दुरुस्त करू शकता करेक्शन विंडोमध्ये. आता त्या कशा दुरुस्त करायच्या आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे स्टेप बाय स्टेप माहिती बघणार आहोत. आणि मित्रांनो, फॉर्म भरताना कोणकोणत्या गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे आपण आज ह्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे डिस्कस करणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आहात तर आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच नवीन भरतीचे अपडेट, नवीन माहिती तुमच्यापर्यंत येत राहील. मित्रांनो, SSC GD 2026चा फॉर्म बरेच आपल्या मित्रांनी भरला असेल किंवा बरेच भाऊ आपले अजून फॉर्म भरायचे राहिले असेल. जर तुम्ही अजून फॉर्म भरला नसेल तर लवकर लवकर फॉर्म भरून घ्या. फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे 31 डिसेंबर. आणि मित्रांनो, सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे काय, तर आजचा व्हिडिओ सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे आणि ह्या गोष्टी कुणीही सांगत नाही, मी तुम्हाला सांगतोय. मित्रांनो, बरेचसे मित्र असे आहे की त्यांनी फॉर्म भरताना बेसिक चुका केलेल्या आहे, त्यांचा फोटो त्यांनी नीट अपलोड केलेला नाही, त्यांचा सिग्नेचर नीट अपलोड केलेलं नाही, त्यांच्या नावामध्ये चुका झालेल्या आहे, त्यांच्या बर्थडेटमध्ये, ईमेल ID, mobile नंबरमध्ये, पत्त्यामध्ये, ॲड्रेसमध्ये भरपूर काही अशा चुका झालेल्या आहे. मित्रांनो, फॉर्म रिजेक्ट होण्याचे मेन दोन रिझन असतात. नंबर 1, तुमचा पासपोर्ट साईज फोटो. जर तुम्ही तुमचा फोटो नीट अपलोड केला नाही तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार आहे. त्यानंतर तुमचा सिग्नेचर, जर तुम्ही सिग्नेचर नीट अपलोड केली नाही, तुमचा फोटो जर तुम्ही तिथं नीट वाकडा तिकडे जर अपलोड केलेला असेल तर तुमचा 100% फॉर्म रिजेक्ट होणार आहे. मित्रांनो, आपला फॉर्म रिजेक्ट होऊ नये म्हणून आपण कोणकोणत्या गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे आज ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे स्टेप बाय स्टेप माहिती सांगणार आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फोटो कसा अपलोड करायचा आणि सिग्नेचर कशी अपलोड करायची, कोणकोणत्या गोष्टीमुळे किंवा कोणकोणत्या फोटो अपलोड केल्यामुळं आपला फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो, हे पूर्णपणे डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्या अगोदर तुम्ही जर SSC GD 2026ची तयारी करताय आणि अभ्यासासाठी जर तुम्हाला मराठी पुस्तक लागत असेल तर तुमच्या सर्वांसाठी एकदम बेस्ट पुस्तक घेऊन आलोय. हे आहे यशोदा पब्लिकेशनचं पुस्तक, एकदम बेस्ट पुस्तक आहे आणि मराठीमध्ये पुस्तक आहे. याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला 4 विषयाची थ्योरी दिलेली आहे. याच्यामधून तुम्ही सामान्य ज्ञान, हिंदी व्याकरण, गणित आणि बुद्धिमत्ता या 4 विषयाची थ्योरी कंप्लीट करू शकता. आता त्यानंतर गणित कसे सोडायचे, गणिताचा बेसिक पाया काय आहे, बेसिक थ्योरी काय आहे, रिजनिंग कसे सोडायची असते, रिजनिंगचं बेसिक टॉपिक काय आहे, कोणकोणते एक्झाममध्ये टॉपिक येऊ शकतात, पूर्णपणे डिटेलमध्ये ह्या पुस्तकामध्ये माहिती दिलेली आहे. त्यानंतर हिंदीमध्ये हिंदी व्याकरण तुम्ही ह्या पुस्तकामधून कंप्लीट करू शकता. भूगोल, अर्थशास्त्र, इतिहास, राज्यशास्त्र, पूर्णपणे पॉलिटी ह्या पुस्तकामध्ये आहे. आणि तुम्ही याच्यामधून तुमची जीकेची तयारी, हिंदीची तयारी, मॅथ आणि रिजनिंग हे चारही विषयाची तयारी तुम्ही याच्यामधून एकदम चांगल्या पद्धतीने करू शकता. आणि मित्रांनो, तुमची तयारी याच्यामधून झाल्यानंतर तुम्ही मागील झालेल्या प्रश्नपत्रिका सुद्धा याच्यामध्ये समावेश आहे, तर तुम्ही ते प्रश्नपत्रिका सुद्धा सोडू शकता. SSC GD 2026 मध्ये सिलेक्शन घ्यायचं असेल आणि एक सीट तुमची पक्की करायची असेल, तुम्हाला आजच हे बुक ऑर्डर करावं लागेल आणि आजपासूनच तुमची तयारी चालू करावं लागेल. तर एकदम बेस्ट पुस्तक आहे हे. जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर इथं स्क्रीनवरती सिंपल एक टॅप करा, तुम्हाला बुक दिसून येईल. त्या बुकवरती क्लिक करून तुम्ही हे बुक डायरेक्ट ऑर्डर करू शकता किंवा ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून सुद्धा तुम्ही हे बुक ऑर्डर करू शकता. एकदम बेस्ट पुस्तक आहे, मराठी पुस्तक आहे, सर्वांनी ऑर्डर करा आणि तयारी चांगली करा. मित्रांनो, आता सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे बघा, SSC GD 2026चा तुम्ही फॉर्म भरलेला आहे किंवा भरणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या.
मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपण बघू SSC GDचा फॉर्म कोणत्या कारणामुळे रिजेक्ट होऊ शकतो. त्याचे दोन मेन रिझन आहे, तुमचा पासपोर्ट साईज फोटो आणि तुमचं सिग्नेचर. आता मित्रांनो, तुम्ही इथं पासपोर्ट साईजचा स्क्रीनवरती फोटो बघू शकता. याच्यामधून जर तुम्ही असा फोटो अपलोड केलेला असेल तर तुमचा फॉर्म एकदम सुखरूपपणे एकदम सक्सेसफुली सबमिट होणार आहे. पण जर तुम्ही ह्या खालील चुका केलेल्या असेल तर तुमचा फॉर्म 100% रिजेक्ट होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा माहीत आहे SSC GDचा फॉर्म भरताना एक लाईव्ह फोटोचं ऑप्शन येतं. लाईव्ह फोटो काढताना जर आपण एअरबड घातलेले असेल, आपण हेडफोन लावलेले असेल किंवा चष्मा घातलेला असेल तर मित्रांनो तिथं तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार आहे. जर तुम्ही त्यात चुका केलेल्या असेल तर तुम्ही लवकरात लवकर त्या करेक्शन विंडोमध्ये दुरुस्त करू शकता. आता त्या कशा दुरुस्त करायच्या ह्या व्हिडिओच्या पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यानंतर मित्रांनो इथं सिग्नेचर आहे. आता सिग्नेचर जर तुम्ही वाकडा फोटो केलेला असेल किंवा तुम्ही वाकडी सिग्नेचर तिथं अपलोड केलेली असेल तर लवकरात लवकर तुम्ही तुमचा ॲप्लिकेशन फॉर्मची प्रिंट बघून घ्या. तुमच्याकडून जर काही चुका झाल्या असेल तर तुम्ही सिग्नेचरसुद्धा नीट अपलोड करा. आता मित्रांनो इथं पासपोर्ट साईज फोटो आहे आणि इथं सिग्नेचर फोटो आहे, तुम्ही बघू शकता. जे खालचे फोटो आहे हे तुम्हाला तिथं फॉर्म भरताना चालत नाही. तुम्ही जर वरचे ग्रीन टिकवाले फोटो अपलोड केलेले असेल किंवा तुमचा सेम फोटो तुम्ही तसा अपलोड केलेला असेल तर तुमचा फॉर्म तिथं सक्सेसफुली सबमिट होणार आहे. तर तुम्ही कोणतीही प्रकारची करेक्शन विंडोमध्ये दुरुस्त करू नका, पण जर तुमच्याकडून चुका झालेल्या असेल तर नक्कीच दुरुस्त करून घ्या. आता मित्रांनो याच्यामध्ये लाईव्ह फोटो काढताना कोणकोणत्या गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे, तर मित्रांनो तुम्ही एअरबड लावायचे नाही, तुम्ही हेडफोन घालायचे नाही आणि तुम्ही चष्मा घालायचा नाही. बरेचसे मित्र एअरबड लावून फोटो काढतात, त्यांचा फॉर्म तिथं रिजेक्ट होतो. त्यानंतर मित्रांनो तुम्ही बॅकग्राऊंडला एकदम प्लेन बॅकग्राऊंड असलं पाहिजे, तुमचं कोणत्याही प्रकारचं एक टेक्चर आलं नाही पाहिजे किंवा तुमचं जर याच्यामध्ये एक साईडनं तुमचं वेगळं बॅकग्राऊंड दिसतंय, एक साईडनं वेगळं बॅकग्राऊंड दिसतंय तर असं चालणार नाही. तुम्हाला एकदम प्लेन व्हाईट बॅकग्राऊंड म्हणा किंवा कोणताही एक बॅकग्राऊंड असलं पाहिजे. शक्यतो व्हाईट जर असेल तर एकदम बेस्ट राहील, तुमचं फॉर्म तिथं सक्सेसफुली सबमिट होईल, कोणतीही प्रकारची तुम्हाला अडचण येणार नाही. तर हे आहे मित्रांनो main reason, passport size photo जर तुमच्याकडून चुकला असेल तर तुम्ही ते करेक्शन विंडोमध्ये दुरुस्त करून घ्या. मित्रांनो आता आपण बघितलं की तुमचा फॉर्म कोणत्या चुकांमुळे रिजेक्ट होऊ शकतो, एक तुमचा पासपोर्ट साईज फोटो आणि दुसरा तुमचा सिग्नेचर. आता मित्रांनो ह्या जर चुका झालेल्या असेल तर करेक्शन विंडोमध्ये त्या दुरुस्त करू शकता. त्यानंतर मित्रांनो सेकंड आहे, आता तुमच्याकडून जर फॉर्म भरताना बेसिक इन्फॉर्मेशन चुकलेलं असेल, म्हणजे तुमचं नाव चुकलेलं असेल, तुमची बर्थ डेट चुकलेली असेल, जर तुमचा मोबाईल नंबर चुकलेला असेल, ईमेल ID चुकलेला असेल किंवा सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे तुमचा पोस्ट प्रेफरन्स भरताना चुका झालेला असेल तर तुम्ही त्यासुद्धा दुरुस्त करू शकता. आता मित्रांनो बरेचसे मित्रांचं स्वप्न असतं त्यांच्या ड्रीम फोर्समध्ये जाण्याचं, म्हणजे त्यांना जायचं असतं BSFमध्ये, CRPFमध्ये, ITBP, SSF, वेगवेगळ्या फोर्स आहे. बऱ्याच मित्रांचं स्वप्न आहे वेगवेगळ्या फोर्समध्ये भरती होण्याचं. जर तुम्ही चुकीचा पोस्ट प्रेफरन्स निवडलेला असेल किंवा चुकीचा फॉर्म भरलेला असेल, तुम्हाला तुमचे ड्रीम फोर्स, तुमचे आवडते फोर्स तुम्हाला भेटणार नाही. त्यामुळं एकदा चेक करून घ्या तुम्हाला कोणत्या फोर्समध्ये जायचं आहे आणि त्यानुसार तुम्ही तुमचा फॉर्म भरून घ्या. मित्रांनो आता आपण बघू SSC GD 2026चा फॉर्म करेक्शन विंडोमध्ये कसा दुरुस्त करायचा आणि कोणकोणत्या चुका तुम्ही करेक्शन विंडोमध्ये दुरुस्त करू शकता. तुम्ही इथं स्क्रीनवरती पूर्णपणे माहिती घेऊ शकता.
करेक्शन विंडोमध्ये तुम्ही काय काय चेंज करू शकता इथं स्क्रीनवरती बघून घ्या. तुमचे नाव, वडिलांचे नाव, आईचे नाव, जन्मतारीख आणि जेंडर. त्यानंतर कॅटेगरीसुद्धा तुम्ही चेंज करू शकता. जर तुम्हाला कॅटेगरी भरताना जर तुम्ही चुकून दुसरी कॅटेगरी भरलेली असेल तर तुम्ही तीसुद्धा याच्यामध्ये दुरुस्त करू शकता. तुमची शैक्षणिक माहिती, जर तुमचं एज्युकेशन भरताना जर काही चूक झाली असेल तर तुम्ही ते सुद्धा दुरुस्त करू शकता. त्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट पॉईंट म्हणजे फोटो आणि सिग्नेचर. मित्रांनो, जर तुमचा फोटो चांगला आलेला नसेल, जर ब्लर आलेला असेल, मागचं बॅकग्राऊंड चांगलं नसेल किंवा तुम्ही फोटोमध्ये वाकडं तिकडं बघताय तर तुम्ही फोटो दुरुस्त करून घ्या. तुम्ही ते सुद्धा याच्यामध्ये दुरुस्त करू शकता, फोटो अँड सिग्नेचर. त्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट पॉईंट म्हणजे पोस्ट प्रेफरन्स. मित्रांनो बघा, हा पोस्ट प्रेफरन्स तुम्हाला कोणत्या फोर्समध्ये जायचं त्या हिशोबानेच तुम्ही पोस्ट प्रेफरन्स भरा. जर बाकीच्या मुलांचं ऐकून भरलं तर लास्टला तुम्हाला जी आवडती फोर्स पाहिजे ती तुम्हाला भेटणार नाही. त्यासाठी कधी पण पोस्ट प्रेफरन्स भरताना तुम्हाला ज्या फोर्समध्ये जावं वाटतं, जी तुम्हाला आवडती फोर्स आहे त्याच फोर्स तुम्ही तिथं भरा. आता पोस्ट प्रेफरन्स कसा भरायचा हे जर तुम्हाला माहीत नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओ मिळून जाईल आणि आय बटनमध्ये सुद्धा व्हिडिओ मिळून जाईल, तुम्ही बघून पूर्ण माहिती घेऊ शकता. मित्रांनो, तुमचा फॉर्म दुरुस्त झाल्यानंतर तुम्हाला करेक्शन फी पे करायची आहे. जर तुम्ही पहिल्यांदा दुरुस्ती करताय तर तुम्हाला 200 रुपये फी लागेल आणि जर तुम्ही दुसऱ्यांदा दुरुस्ती करताय तर तुम्हाला 500 रुपये फी लागेल. आता याच्यामध्ये सुद्धा मित्रांनो बघा, तुमचं जेवढ्या पण काही चुका झालेल्या असतील ते तुम्ही पहिल्या वेळेलाच पूर्णपणे करून घ्या, म्हणजे त्या दुरुस्त करून घ्या, जेणेकरून तुम्हाला 200 रुपयामध्ये तुमच्या पूर्ण चुका तुम्ही तिथं दुरुस्त करू शकता. त्यानंतर बरेच मित्र म्हणतील की आम्ही SC ST caste आहे तर आम्हाला पण पे करावं लागेल का? तर मित्रांनो, ऑल कॅटेगरीसाठी फी पे करायची आहे तरच तुमचा फॉर्म तिथं ग्राह्य धरला जाईल. जर तुम्ही पे केलं नाही तर तुमचा अगोदरचा फॉर्म तिथं ग्राह्य धरला जाईल आणि जर तुमचा फॉर्म चुकलेला असेल, एक तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होईल किंवा एक तर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये अडचण येईल. महत्त्वाची माहिती आहे, बघून घ्या. तुम्ही तुमचा जास्तीत जास्त फॉर्म 2 वेळेस दुरुस्ती करू शकता, तिसऱ्यांदा तुमचा फॉर्म दुरुस्त होणार नाही. त्यामुळं पहिल्याच याच्यामध्ये तुम्ही पूर्णपणे दुरुस्त करून घ्या. दुरुस्ती केल्यानंतर अर्ज पुन्हा तुम्हाला सबमिट करायचा आहे. तुमचा फॉर्म पुन्हा एकदा तुम्हाला सबमिट करायचा आहे तरच तुमचा फॉर्म तिथं ग्राह्य धरला जाईल, अन्यथा तुमचा ग्राह्य धरला जाणार नाही. मित्रांनो, SSC GD 2026ची करेक्शन विंडोची डेट आहे 8 जानेवारी 2026 ते 10 जानेवारी 2026 या दरम्यान तुम्हाला करेक्शन विंडोमध्ये फॉर्म दुरुस्त करायचा आहे. मित्रांनो, फॉर्म करेक्शन विंडोमध्ये कसा दुरुस्त करायचा प्रोसेस बघून घ्या. सगळ्यात एक नंबर त्यांच्या ऑफिशियल SSCच्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे. त्यानंतर री-अप्लायवरती क्लिक करायचं, करेक्शनवरती क्लिक करायचं. 3 नंबरचा पॉईंट आहे, तुम्हाला जे काही बदल करायचे आहे किंवा जे काही चुका दुरुस्त करायच्या आहे तुम्ही त्यावरती क्लिक करा, दुरुस्त करा, फोटो अपलोड करा जर सपोज फोटो अपलोड करायचा असेल तर. आणि त्यानंतर तुम्हाला पूर्णपणे तुमचा फॉर्म करेक्शन विंडोमध्ये दुरुस्त झाल्यानंतर पुन्हा एकदा प्रिव्ह्यू करून घ्या, म्हणजे पुन्हा एकदा तपासा तुमचा फॉर्म पूर्णपणे एकदा बरोबर आहे का, आणि जर बरोबर असेल तर ऑनलाईन फी पे करा आणि तुमची फॉर्मची प्रिंट काढून घ्या. सिम्पल एवढंच आहे. आणि सबमिट बटनवरती क्लिक केल्यानंतर तुमचे फॉर्मची प्रिंट निघेल आणि तुमचं तिथं फॉर्म सक्सेसफुली सबमिट होऊन जाईल. एवढंच मित्रांनो प्रोसेस आहे. मी तुम्हाला एकदम चांगल्या आणि सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. आता याच्यामध्ये जर काही डाऊट असेल तर कमेंट करून नक्की विचारू शकता.
आणि अशाच नवीन नवीन भरतीच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा.
आणि करेक्शन विंडोमध्ये तुम्ही कोणकोणत्या गोष्टीची चुका दुरुस्त करू शकता हे पण तुम्हाला समजलंच असेल. आता जर तुम्हाला काही डाऊट असेल किंवा काही माहिती हवी असेल तर कमेंट करून नक्की विचारू शकता, तुम्हाला रिप्लाय 100% मिळून जाईल. आणि जर तुमच्याकडून फॉर्म भरताना चुका झालेल्या असेल तर कमेंट करून सांगा, तुम्हाला त्याच्यावरती सोल्युशन सुद्धा दिलं जाईल. करेक्शन विंडोची डेट आहे 8 जानेवारी 2026 ते 10 जानेवारी 2026. तुम्ही या कालावधीमध्ये तुमचा करेक्शन विंडोमध्ये फॉर्म दुरुस्त करू शकता. आता बाकी मित्रांनो तुम्हाला पूर्णपणे माहिती समजली असेल, जर काही डाऊट असेल, काही माहिती हवी असेल तर कमेंट करून विचारू शकता. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून तुमच्या मित्रांना सुद्धा समजेल की आपल्याकडून जर काही चुका झाल्या असेल तर ते इझिली करेक्शन विंडोमध्ये त्यांचा फॉर्म दुरुस्त करू शकतात. मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडलाच असेल आणि ह्या व्हिडिओमधून खूप इम्पॉर्टंट माहिती मिळाली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आजचा व्हिडिओ कसा झाला. आणि मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच नवीन भरतीची अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत येत राहील. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.